बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
मला सर्वप्रथम आपल्या समोर एवढीच गोष्ट सांगायची आहे की मी आतापासून मुरगुडचा मागच्या 10 दिवसापासून सगळा प्रचार पाहतोय आणि या प्रचारामध्ये सर्वात महत्वाची बाब म्हणजे विरोधकांकडून कुठलंही पुढच्या 5 वर्षात काय करणार पेक्षा मागच्या 7-8 वर्षामध्ये कसं श्रेयवाद घेतलं जाईल याचा उल्लेख सोडला तर मला त्यांच्या भाषणामध्ये कुठलाही मुद्दा दिसत नाहीये. आणि मी जबाबदाराने तुम्हाला सांगतो की हे जर आपल्याला विकास करायचा असेल तर मुश्रीफ साहेब, मी आणि रणजित दादांच्या अध्यक्षतेखाली जे पॅनल आपल्या समोर उभा केलेला आहे त्याचा नगराध्यक्ष आणि 21 उमेदवार आपण निवडून दिले पाहिजे. आपण राजेखानचं भाषण ऐकलं. मला आज आवर्जून या कुटुंबाबद्दल जबाबदारीने आपल्या समोर विषय मांडायचा. मला वाटतं 100 वर्ष नगरसेवक पद आपल्या घरामध्ये 100 वर्ष झाली. मला सांगा, एका घराण्यामध्ये 100 वर्षापासून पद आहे, हे फक्त घराणे नाही, कर्तृत्वामुळे एवढे वर्ष पद राहतात. ठीक आहे, आता बाकीचा जो प्रचार चाललाय, असं चाललंय, काल चाललंय काहीतरी, काल संजय दादा काही कागलमध्ये बोलून गेले, मला ते काही शब्दावर फार बोलायचं नाहीये. पण एक सगळ्यात मी महत्वाची गोष्ट सांगतो की राजेखानचं भाषण ऐका तुम्ही. प्रत्येक कार्यक्रमामध्ये राजेखान जमादारांनी मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून, माझ्या माध्यमातून, रणजितदादांच्या माध्यमातून, शासनाच्या माध्यमातून कुठली कुठली कामं केली हे एक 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 व्यक्तीचं नाव त्यांनी तुमच्या समोर मांडलं. आमच्या ताई बहिणींचं नाव इथं मांडलं, कुठले पेशंट्स आहेत त्यांची नावं तुमच्या समोर मांडली. आणि खरंच मी विचारतो की अशा विचारांना मतदान करायचं का नाही हा निर्णय आता मुरगुडकरांनी घेतला पाहिजे. त्यांची तळमळ बघा, तर एवढी कामं ते का करू शकली? तुम्ही पूर्ण पॅटर्न समजून घ्या. मुश्रीफ साहेब असतील, मी असेल, रणजित दादा असेल, आमच्या नेतृत्वाखाली जेव्हा हे पॅनल आहेत आम्ही 24 तास उपलब्ध आहे. आम्ही कार्यकर्त्यांना बळ देतो. आमचे सगळे उमेदवार जे उभारले ते तळागाळात जाऊन लोकांची कामं करण्यासाठी काम करतायत आणि त्यांचं पॅनलचं नेतृत्व जमादार वहिनी करतायत. आणि त्यांचे मिस्टर राजेखान जमादारनी मागच्या 8-9 वर्षामध्ये केलेली कामं सगळ्या तुमच्या समोर आहेत. आता मला इथं अंबाबाई मंदिराबद्दल कोणी काय केलं, कसं काय केलं हे आपल्या मुरगुडकरांना सगळं माहिती आहे. ठीक आहे, आमच्या टोक्याची भूमिका होती, पण त्या कार्यक्रमामध्ये मी पण उपस्थित होतो आणि माझ्या समोर मी समरजित घाटगे तिथं साक्षी आहे, माझ्या समोर मी नाही सत्कार केला कारण आम्ही विरोधात होतो, पण माझ्या समोर समोरची जी पॅनलची जी आज लोक बोलतायत त्यांनी जाहीरपणे मुश्रीफ साहेब आणि त्यांच्या पत्नीचा अभिनंदनचा कार्यक्रम घेतला होता आणि आभारचा घेतला होता, हो का नाही? मला असं वाटतं की जेव्हा एवढे व्हिडिओ बाकीचे व्हायरल होतात तर ते पण व्हिडिओ व्हायरल व्हायला पाहिजे आणि झालं पण आहे. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये निधी आणण्यासाठी काय काय प्रक्रिया राजेखाननी सांगितली. आता प्रॉपर्टी कार्ड कोणाच्या नावावर करायचं, घरात नाव करायचं असेल त्याची प्रक्रिया काय, कसं करायला पाहिजे, काय करायला पाहिजे, हे सगळे मुद्दे मागितले. एक समजून घ्या, राजकारणामध्ये फक्त मला वाटतं निवेदन द्यायची टुरिझम घेऊन चालत नाही. आपण निवेदन दिलं, त्याच्यावर रिमार्क मारला, रिमार्क मारल्यानंतर काम होत नाही, त्याचा प्रत्येक टेबलावर पाठपुरावा करायला लागतो. आज मंत्रालयामध्ये निधी आणायचा एक भाग झालाच, पण प्रत्येक गोष्टीचा जो पाठपुरावा करायला लागतो त्यामध्ये मुश्रीफ साहेब असेल, मी असेल, याचा आपण आता आम्ही एकामेकाच्या स्पर्धेमध्ये एवढ्या गोष्टींचा पाठपुरावा केला. किती मिटिंगा घ्याव्या लागतात, अधिकारी लोकांकडून काम करून घ्यायचं म्हटलं तर प्रचंड गोष्टीचा जोर लावायला लागतो. आणि हे काम करायची धमक आमच्या दोघांमध्येच आहे आणि आमच्या नेतृत्वाखाली राजे खान येत्या काळामध्ये ही कामं करू शकेल. आणि सगळ्यात महत्वाची बाब त्यांनी आपल्या भाषणात उल्लेख केला, स्मार्ट सिटीचा विषय असेल, येत्या काळामध्ये आपल्या नगरपालिकेच्या प्रत्येक शाळेला डिजिटलाइज करायचं म्हणजे ई लर्निंग किट द्यायचा विषय असेल, महिलांच्या सुरक्षेच्या हिशोबाने प्रत्येक ठिकाणी सार्वजनिक शौचालयाचा विषय असेल, उद्या पाणी पुरवठा योजनेचा विषय असेल, अंडरग्राऊंड ड्रेनेजचा विषय असेल, ज्या ज्या नवीन वसाहत आहे तिथं स्ट्रीट लाईटचा विषय किंवा सीसीटीव्ही कॅमेऱ्याचा विषय असेल, हे सगळे मुद्दे येत्या काळामध्ये त्यांनी कधी तुमच्यासमोर मांडलेले आहेत. आणि त्यासाठी मी आज आपल्या सगळ्यांना कळकळीची विनंती करतो की काम करणाऱ्या लोकांचं तुम्ही पाठबळ द्या. राजेखान जमादार आणि त्यांच्या नेतृत्वाखाली आपले सगळे उमेदवारांनी भरघोस मताने आपण निवडून द्या. आज आम्ही दोघं आपल्याला शब्द देतो की येणाऱ्या काळामध्ये जी निधी लागेल आणि जे काही प्रशासकीय पाठपुरावा करायला लागेल ते आम्ही दोघं जबाबदारीने आपल्यासमोर विश्वास देत आहोत. बऱ्याच वर्षाच्या संघर्षानंतर मी आणि मुश्रीफ साहेब एकत्र आलो. आमच्यावर टीका केली जाते की तुम्ही कसं एकत्र आला. अशा युत्या कागलला काय नवीन आहेत का? कागल विधानसभेला नवीन आहेत का? इतिहासामध्ये स्वर्गीय राजेसाहेब आणि मंडलिक साहेबांची 10 पटीने संघर्ष जास्त होता, तरी दोन्ही मंडळी एकत्र आली. स्वतः 6 वेळा निवडणूक एका विरुद्ध लढलेल्या मुश्रीफ साहेब आणि संजय बाबा पण एकत्र आले. आज जे टीका करतायत ते संजय दादा मंडलिक आणि मुश्रीफ साहेब पण एकत्र होते. बरं मला सांगा, आत्ताच्या आमदारकीमध्ये तिन्ही गट माझ्या विरुद्ध होते का नाही? पण मी कुठल्या भाषणामध्ये असं बोललो का की तुम्ही सगळे एकत्र का आलाय, कशाला आलाय? ठीक आहे, राजकारण असतं. आणि आम्ही एकत्र आलोय, कोणाच्या विरोधात नाही आलोय, कोणाला वेगळं पाडायला आम्ही नाही आलोय. स्वतः साहेब म्हटले की येत्या काळामध्ये चालेल ते आपण विचार करू. आम्ही एकत्र आलोय की येत्या काळामध्ये कागल विधानसभेसाठी सगळ्यात जास्त काम करण्यासाठी आम्ही एकत्र आलोय. या युतीला महत्व का आला? याच्या मागे ज्या युत्या झाल्या, आणि या युतीमध्ये महत्व आला, कारण हे युती करण्यामध्ये ज्यांनी भूमिका घेतली ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी घेतली. आता हे युती करायला काय नगरपालिकेसाठी आम्हाला दोघांना एकत्र आणलं का? काहीतरी लॉंग टर्म विचार करून केला असेल आणि ते देवेंद्रजींच्या डोक्यातला विषय, मनातला विषय असेल. आणि त्यासाठी मी आज आपल्याला एवढंच म्हणतो की संजय दादांची आणि मुश्रीफ साहेबांची पण युती होती. मला सांगा, ती युती योग्य आणि आम्ही केली तर अभद्र, असं कसं होऊ शकतं? हा प्रश्न पण विचारला पाहिजे. राजकारणामध्ये युत्या होत राहतात, पण त्याच्यामुळं मला असं वाटतं की फार टीका टिप्पणी करायची आवश्यकता नाहीये. युत्या होत राहतील, कामं होत राहतील, पण एक मी सांगतो की मुश्रीफ साहेब असेल का आम्ही असेल, येत्या काळामध्ये आपल्या सगळ्या गोष्टी पूर्ण करायसाठी आम्ही कटिबद्ध आहोत. मला असं वाटतं राजेखान, आता तुम्ही जोमाने काम करा. येत्या काळामध्ये या नगरपालिकेचे ज्या ज्या गोष्टीचे शब्द तुम्ही दिलेले आहेत ते सगळे आम्ही 100% पूर्ण करू. आणि मला असं वाटतं नाही नाही म्हणत, टीका नाही टिप्पणी नाही म्हणत, शेवटी काय जे बोलायचं तुम्ही बोला, पण मला असं वाटतं की तळमळ घेणाऱ्या कार्यकर्त्याला, तळमळ करणाऱ्या 21 उमेदवारांना आपण निवडून द्या. कपबशी आणि घड्याळ चिन्हाला आपण मतदान करून भरघोस मतांनी या पॅनलला निवडून देऊन आपल्याला येत्या काळामध्ये आपला विकास आणि सेवा करायची संधी आपण द्या, अशी कळकळीची विनंती करतो.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी माझा महाराष्ट्र न्यूजला आजच सबस्क्राईब करा.